नमस्कार, मी प्रीती माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत dadar hindmata येथील प्रसिद्ध अशा प्राची फॅशन या साड्यांच्या शोरूममध्ये. इकडे तुम्हाला होलसेल रेटमध्ये खूप छान छान साड्या पाहायला मिळणार आहेत आणि इकडे साड्यांची रेंज सुरू होते अगदी दोनशे रुपयांपासून. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत ते. आता लग्नाचा सीझन सुरू झाला आहे, तर नवरीसाठी जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील तर त्याही साड्यांची इथे खूप सारी व्हरायटी आहे. आणि जर तुम्हाला बस्ताच्या साड्या घ्यायच्या असतील किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमासाठी साड्या घ्यायच्या असतील तर इकडे खूप सारी व्हरायटी तुम्हाला मिळेल, तेही अगदी कमी रेंजमध्ये. चला तर आता आपण वेळ न घालवता साड्या बघायला सुरुवात करूया.
हे एक बघा, साऊथमध्ये आणलं आहे,
ओके, साऊथ पॅटर्न आहे ना?
साऊथ पॅटर्न आहे. और मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघा, ही आठशे नऊशेची साडी आहे.
ओके, हां,
प्राची फॅशनमध्ये फक्त पाचशे रुपयेला.
अरे वा, मस्त.
कलर कॉम्बिनेशन पण बघू शकतो तुम्ही. याच्यामध्ये कलर वगैरे पाहिजे ना तुम्हाला, सात आठ कलर येणार.
अच्छा, याच्यामध्ये सात आठ कलर अवेलेबल आहे.
हा कलर येणार, डिझाईन वेगळे वेगळे येणार.
वाव, पाचशे रुपयाला मस्तच साडी आहे आणि सॉफ्ट आहे.
और असे तुम्हाला सॉफ्ट कपडेमध्ये पाहिजे असेल ना, तर हे पण एक बघू शकतो तुम्ही.
ओके, हम्म.
पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे. और ह्याच्यामध्ये कलर, डिझाईन, ब्लाऊज वगैरे पण मस्त दिलं आहे.
ओके,
फॅन्सी ब्लाऊज आहे. पॅटर्न पण बघा कॉन्ट्रास्टमध्ये आहे, बघायला भेटणार.
वाव वा, सुंदर साडी आहे, पूर्ण भरलेली आहे,
हे पण एक बघू शकतो तुम्ही, आत्ता नवीन डिझाईन आला आहे. और ह्याच्या डिझाईन वगैरे पण बघू शकतो तुम्ही. बॉर्डरला लुक पण बघू शकतो, असे लेस पट्टी दिली आहे.
लेस लावली आहे, मस्त वाटतंय.
हां, त्याच्यामध्ये काय आहे, एकदम थोडा अनकॉमन डिझाईन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
और कलर वगैरे पण बघू शकतो तुम्हाला. प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर बघायला भेटणार. और कपडा एकदम लाईट वेट आहे. तुम्हाला कलर डिझाईन भरपूर येणार.
प्रत्येक डिझाईन मध्ये पाच ते सहा कलर अवेलेबल आहे.
और याच्यामध्ये तुम्ही डिझाईन वगैरे पण बघू शकतो, खूप सारा डिझाईन येणार तुम्हाला. और कपडा वगैरे पण एकदम लाईट वेट सॉफ्ट कपडा आहे
एवढी भरलेली आहे तरी पण याचा वेट काहीच नाही.
तो.
सुंदर साडी आहे.
और हे सगळे कलेक्शन तुम्हाला फक्त प्राची फॅशनमध्ये बघायला भेटणार. त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो तुम्ही डिझाईन. असे तुम्हाला डिझाईन, वेल डिझाईन पाहिजे, बुट्टी डिझाईन पाहिजे, म्हणजे भरपूर डिझाईन येणार त्याच्यामध्ये. कलर वगैरे पण तुम्हाला प्रत्येक डिझाईनला पाच पाच सहा सहा कलर भेटणार. और कपडा एकदम लाईट वेट आहे, सॉफ्ट कपडा आहे. और त्याच्यावर बघा अशी बुट्टीवाली पाहिजे तर ही पण एक केरी.
लग्नासाठी आपल्याला मोस्टली ब्राईट कलर लागतात, तर खूप छान आहे, छान कलेक्शन आहे.
और याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग येणार म्हणजे पंधराशे, दोन हजार, बावीसशे, तुम्हाला भरपूर कलेक्शन बघायला भेटणार.
ओके,
आपण बघू शकतो एक बुट्टीवाले मोदक बुट्टी आहे और पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. और ब्लाऊज वगैरे पण बघू शकतो तुम्ही, म्हणजे बुट्टी आहे ब्लाऊजला पण. त्याच्यावर असे पेस्टल कलर पाहिजे असेल तो पेस्टल.
ज्यांना डार्क कलर आवडत नाही
डार्क पाहिजे असेल तो डार्क पण भेटणार, लाईट पाहिजे असेल ना लाईट पण भेटणार. त्याच्यामध्ये पेस्टल कलर,
सगळ्या प्रकारचे कलर अवेलेबल आहे.
और प्रत्येकला तुम्हाला सहा सात कलर येणार. और कपडा वगैरे पण लाईट वेट आहे, सॉफ्ट कपडा आहे, अंगावर एकदम चापून चोपून बसणार कपडा. और त्याच्यामध्ये असे बघा, मध्ये ह्याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न खूप भरपूर तुम्हाला बघायला भेटणार. आपण एक बघू शकतो कलर, आता मस्त कलर दिला आहे, जांभळा कलर. और डिझाईन वगैरे पण तुम्हाला बारीक बुट्टी पाहिजे असेल, जशी तुम्हाला डिझाईन पाहिजे तशी तुम्हाला भेटणार. और कापड वगैरे एकदम सॉफ्ट आहे.
आता आपण ज्या बघतोय त्या हजार ते दीड हजार पासून स्टार्टिंग आहेत आणि कमी रेंजमध्ये पण ह्यांच्याकडे आहेत, पण आपण आता सध्या ह्या साड्या बघतोय, बरोबर ना? ह्याची प्राइस
हे तुम्हाला असे दीड दोन हजार पर्यंत बघायला भेटणार. और त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो वेल डिझाईन. और याच्या बॉर्डर पण बघू शकतो, डिझाईन वगैरे पुरा ऑल ओव्हर बुट्टी येणार,
पूर्ण साडी भरलेली आहे.
असे बुट्टीवाली ब्लाऊज येणार.
हा ब्लाऊज पीस आहे,
और प्रत्येक डिझाईनला तुम्हाला सात सात कलर बघायला भेटणार. और हे पण एक बघू शकतो पेस्टलमध्ये बेबी पिंक कलर. और याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन भरपूर येणार. हे पण एक बघू शकतो, एकदम बारीक स्मॉल डिझाईन आहे, और पुरा भरलेला साडी आहे. और कापड वगैरे एकदम लाईट वेट आहे, मध्ये अंगावर एकदम चापून चोपून बसणार. और डिझाईन वगैरे पण ऑल ओव्हर डिझाईन आहे.
सुंदर साडी आहे आणि सॉफ्ट आहे मेन म्हणजे, आणि वेट पण नाही आहे. अशा साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर नक्की प्राची फॅशनला एकदा व्हिजिट करा.
और त्याच्यामध्ये बघा ही एक साऊथमध्ये मध्ये एकदम लाईट वेट एकदम सॉफ्ट कपडा. और ही सगळे सि सिरोस्की वर्क म्हणजे जेवण स्टोन वगैरे पाहिजे असेल ना तो असे डायमंडवाली साडी तुम्हाला पाहिजे असेल ना सिरोस्की वर्क, तो ही झिरो डायमंड आहे, सेल्फमध्ये आहे. और कपडा एकदम केडबरी सिल्क आहे, एकदम लाईट वेट कपडा आहे, सॉफ्टमध्ये. और पुरा डिझाईन बघा, डिझाईन एकदम केरीचे डिझाईन दिले, पुरा साडी भरलेला डिझाईन आहे. और त्याच्यावर तुम्हाला साऊथ पॅटर्न पाहिजे असेल ना तर हे पण एक बघू शकतो साऊथमध्ये. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन ऑप्शन भरपूर बघायला भेटणार. हे सगळे साऊथ पॅटर्न और हे सगळे डिझायनर मध्ये कॅटलॉग पीस आहे सगळे.
डिझायनर पीस
हा मध्ये एक एक दोन दोन तीन तीन कलर बघायला भेटणार. और सगळे अनकॉमन कलर, असे वेगळं वेगळं डिझाईन कलर कॉन्ट्रास्ट वगैरे पण बघू शकतो. सिरोस्की वर्क आहे और पुरा साडीमध्ये ऑल ओव्हर सिरोस्की वर्क येणार. त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो, ब्लाऊज वगैरे पण मस्त दिलं आहे, मध्ये साडी पण भरलेला आहे. और हे सगळे काय ब्रायडल लुक आहे, म्हणजे न लग्नामध्ये नवरीसाठी. और याच्या कलर कॉम्बिनेशन पण बघा.
हा ब्लाऊज पीस आहे.
हम्म. और ब्लाऊज वगैरे पण भरलेला आहे, ब्लाऊज पण बघू शकतो.
ब्लाऊजला पण इथे बॉर्डर आहे मस्त,
बॉर्डर आहे, ब्रोकेट टाईप आहे, पुरा डिझाईन आहे ना. और ही मेन साडी बघा, पुरा एकदम लाईट वेट सॉफ्ट कपडा आहे, साडीमध्ये पुरा विविंग आहे.
सॉफ्ट आहे.
और कलर वगैरे पाहिजे ना प्रत्येकला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर.
ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर आहे चार ते पाच.
हा याच्यामध्ये कलर येणार असे बघा. हा पण एक साऊथमध्ये आहे, डिझाईन पण आता मस्त दिले आहे. मध्ये आता खूप लेटेस्ट चाललेले आहे पॅटर्न बघा. पदर वगैरे पण बघा, मोराचा पदर दिले आहे. और मेन बघा बॉर्डरला लुक बघा, आता हा पुरा कटवर्क बॉर्डर दिले आहे.
बॉर्डर बघायची किती सुंदर आहे. वाव,
और डिझाईन वगैरे पण एकदम लेटेस्ट, तुम्हाला मार्केटमध्ये कुठे पण नाही भेटणार ही सगळे वस्तू, हे फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
ही साडी बघा एकदम युनिक दिसते. जर तुम्हाला अशी साडी जर हवी असेल तर प्राची फॅशनला एकदा नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला ह्याच्यापैकी कुठली साडी जर घ्यायची असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि इकडे येऊन त्यांना दाखवा, तर तुम्हाला म्हणजे तुमचा वेळ पण वाचेल आणि तुम्हाला हवी तशी साडी तुम्हाला मिळेल.
त्याच्यावर बघा असे तुम्हाला डिझाईन वगैरे पण वेगळं वेगळं पाहिजे असेल ना तर प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर बघायला भेटणार.
ही पण सुरेखच आहे.
हा ते आ-, आता तुम्हाला खाली दाखवले ना, हे सगळे कॉन्ट्रास्ट लुक आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यावर अगर तुम्हाला सेल्फ पाहिजे असेल ना तो ही सेल्फमध्ये आहे. और मेन बघा बॉर्डरला लुक बघा, बॉर्डरवर पुरा डायमंड वर्क दिले आहे, पुरा हँडवर्क का काम दिले आहे. और साडी प्युअर साऊथ पॅटर्न म्हणजे सेल्फमध्ये रेखा पॅटर्न आहे साडी, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार.
तर खूपच सुंदर साडी आहे.
डिझाईन पण बघू शकतो आता नवीन सगळे लेटेस्ट लग्न वगैरे असेल ना तो हे सगळे कलेक्शन मध्ये सगळे कलेक्शन.
प्रत्येक साडी सॉफ्ट आणि हलकी आहे, म्हणजे तुम्हाला मस्त चापून चोपून साड्या ज्या बसतील अशा साड्या आहेत. बघून आपल्याला त्या जरा हेवी जरी वाटत असली तरी पण अजिबात त्या हेवी नाही आहेत, एकदम हलक्या साड्या आहेत ह्या. खूप छान,
और हे सगळे काय पटोला पटोलाचा डिझाईन दिले आहे और सिरोस्की वर्क है, पूरा डायमंड से भरी हुई साड़ी है.
हम्म. सुंदर.
और त्याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट घ्या, सेल्फ हवे सेल्फ पण भेटणार. गोल्डन साडी पुरा रेखा पॅटर्न
हल्ली ट्रेंडमध्ये आहेत अशा साड्या.
साऊथमध्ये आहे, हे पण बघू शकतो, खूप मस्त डिझाईन आहे.
या वेअर केल्यानंतर ह्याचा एक वेगळाच लुक येतो.
और याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलर बघायला भेटणार. और त्याच्यावर बघा असे तुम्हाला फक्त बॉर्डर हवे ना, बॉर्डरचे काम पाहिजे ना तो हे बघा कॉन्ट्रास्टमध्ये पुरा ब्रायडल लुक दिलाय.
और हे पण पदर वगैरे पण बघू शकतो, मीनाकारी पदर आहे, बॉर्डर पण कॉन्ट्रास्ट दिले आहे. त्याच्यावर बघा डायमंडचं काम भरपूर दिलं आहे. और पुरा बॉडीमध्ये काय पुरा सिंपल लुक दिला आहे, फक्त हेवी बॉर्डरवर आहे,
फक्त पल्लू इकडे भरलेला दिलाय, बाकी सगळं एवढं
सोबर लुक दिलाय. कलर वगैरे पाहिजे ना, कलर पण पाच सहा कलर येणार. हे पेस्टल लुकमध्ये तुम्हाला याच्यामध्ये पण डिझाईन कलर पॅटर्न तुम्हाला भरपूर आहे. मध्ये हे पण बघू शकतो, एकदम पुरा बॉडीवर पण पुरा सिरोस्की काम दिलं आहे और ही सेल्फमध्ये आहे. और याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर बघायला भेटणार. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रायडल लुक पाहिजे असेल ना, ब्राईट कलर पाहिजे असेल ना, तो हे ब्राईट कलरमध्ये, कोणाला रेड पाहिजे, पिंक पाहिजे असेल ना, तो हे पण एक बघू शकतो.
लग्नाची खरेदी करायची असेल तर खरंच इथे नक्की एकदा व्हिजिट करा. खूप सारे ऑप्शन तुम्हाला मिळून जातील, तेही कमी रेंजमध्ये.
और हे पण एक बघू शकतो ब्रायडल लुक डिझाईन बघा, एकदम पुरा वेल डिझाईन दिलं आहे, पुरा सिरोस्की वर्क आहे. और त्याच्या प पदर पण बघू शकतो, थोडा फॅन्सी पल्लू दिला आहे. और कलर वगैरे पाहिजे असेल ना तो पाच सहा कलर बघायला भेटणार याच्यामध्ये, सगळे मेन मेन कलर.
त्याच्यामध्ये पाच सहा कलर आहेत ना, प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला सहा ते सात कलर मिळून जातील.
हा, और हे तुम्ही मार्केटमध्ये कुठे पण बघा, तुम्हाला दहा हजार बारा हजारची साडी आहे. हे प्राची फॅशनमध्ये तुम्हाला फक्त साडेतीन हजार चार हजार पाच हजारची रेंजमध्ये तुम्हाला असे कलेक्शन बघायला भेटणार.
वा वा, साड्या तुम्हाला बाहेर कुठल्या शॉपमध्ये सात ते आठ हजारामध्ये मिळतील, त्याच साड्या तुम्हाला इथे तीन हजारामध्ये मिळून जातील. तर तुम्ही नक्की नक्की इकडे एकदा व्हिजिट करा.
मध्ये ही पण एक बघू शकतो तुम्ही पेस्टल कलरमध्ये, त्याच्यावर हे पण एक बघू शकतो पेस्टल कलरमध्ये.
ओके, ही पण सुंदरच आहे.
डिझाईन बघा एकदम नवीन लेटेस्ट डिझाईन आहे सगळे, पदर वगैरे पण
हा, एकदम रिच लुक आहे याचा. हम्म, छान आहे एकदम.
और डिफरंट लुक एकदम वेगळा कलर आहे.
पण या सगळ्या साड्या बघितल्या तर आपण ब्रायडलसाठी किंवा लग्नासाठी ज्या आपल्या घरातल्यांसाठी साड्या लागतात त्या साड्या आपण बघितल्या आहेत. आपण बघितलं कितीसाठी व्हरायटी आणि कितीसाठी कलर आहेत, प्रत्येक साडीमध्ये वेगवेगळे कलर आहेत. तर तुम्ही नक्की एकदा इकडे व्हिजिट करा.
प्राची फॅशनमध्ये व्हिजिट देणार ना तेव्हा तुम्हाला कलेक्शन हा कलेक्शन भरपूर बघायला भेटणार.
आता व्हिडिओमध्ये आपण सगळ्या दाखवू शकत नाही, त्याच्यामुळे प्रत्येक पॅटर्न मधले आपण दोन दोन तीन तीन बघतोय.
और हा सगळे डिझाईन तुम्ही मार्केटमध्ये कुठे पण बघा, आठ हजार नऊ हजार प्राईज असेल. प्राची फॅशनमध्ये तुम्हाला चार हजार साडेचार हजार मध्ये तुम्हाला कमीवाली पाहिजे असेल ना, कमीवाली पण आहे, मध्ये हजार पाचशे.
म्हणजे जवळजवळ आपल्याला बा- बाकीच्या शॉपपेक्षा इकडे जवळजवळ अर्ध्या किमतीमध्ये आपल्याला साड्या मिळणार आहेत. तर आताच आपण एवढ्या सुंदर सुंदर साड्या बघितल्या ब्रायडल लुकसाठी आणि या साड्यांची प्राइस तर तुम्हाला कळालीच असेल की बाहेरच्या शॉपपेक्षा जवळ आपल्याला खूप कमी किमतीमध्ये इकडे साड्या मिळणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Bridal Collection बघितलं, म्हणजे नवरीसाठी, नवरीच्या आईसाठी, घरातल्यांसाठी आपण साड्या बघितल्या, तर त्या थोड्या हेवी रेंजमधल्या होत्या. पण इकडे जर तुम्हाला छ-, छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी साड्या घ्यायच्या असतील, डेली वेअरसाठी साड्या हव्या असतील, त्या पण इथे अवेलेबल आहेत. अगदी दीडशे दोनशे रुपयापासून साड्या आहेत. बस्त्याला जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील तर त्या पण साड्या इथे अवेलेबल आहेत. त्याचा व्हिडिओ आपण नंतर करणार आहोत, पण त्या देखील साड्या इथे अवेलेबल आहेत. तर त्याच्यासाठी जरी तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही प्राची फॅशनला एकदा नक्की व्हिजिट करा.